आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संपत्तीच्या वादातून पुतण्याने केली काकाची हत्या. संपत्तीच्या घरगुती वादातून पुतण्याने स्वतःच्या काकाचा जांबियाने भोसकून खून केल्याची घटना शहरातील पाटीलमळ्यात बुधवारी रात्री 10:15च्या सुमारास घडली आहे. त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. अनिल शरद धामणेकर असे या चाकू हल्ल्यात ठार झालेल्या मयताचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 10:15च्या दरम्यान त्यांचा पुतण्या आदित्य धामणेकर याच्याबरोबर त्यांची जोरदार बाचाबाची झाली. त्याचे पर्यवसान हाणामारीत होऊन आदित्यने अनिल यांच्या पोटात जांबियाने सपासप वार केले. या हल्ल्यात अनिल गंभीर जखमी झाले. जखमी अवस्थेत अनिल यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र 12:30च्या दरम्यान अनिल यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. खडेबाजार पोलिसात घटनेची नोंद झाली आहे. अनिल धामणेकर हे पाटीलमळा भागातील एक सामाजिक कार्यात सहभागी होणारे व्यक्तिमत्व होते. काल रात्री ही घटना समजताच अनिल यांच्याशी संबंधित मित्र परिवाराने जिल्हा रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केली होती. त्यांच्या पश्चात पत्नी आणि 2 मुले यांचा परिवार आहे. यत्नाळ यांचे निलंबन रद्द करण्यासाठी आमदार रमेश जारकीहोळी हायकमांडशी चर्चा करणार.
विजयपूर शहराचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांचे निलंबन मागे घ्यावे अशी मागणी पंचमसाली लिंगायत समाजाचे जय मृत्युंजय स्वामीजी यांनी केली आहे. आता माजी मंत्री व विद्यमान आमदार रमेश जारकीहोळी हे देखील बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्यासाठी पुढे सरसावले आहेत. त्यांनी यत्नाळ यांचे निलंबन मागे घेण्याची विनंती करण्यासाठी हायकमांड तसेच वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करणार असल्याचे म्हटले आहे. मी हायकमांड तसेच वरिष्ठ नेत्यांशी याबद्दल चर्चा करून यत्नाळांची हकालपट्टी मागे घेण्याची विनंती करणार आहे, असे माजी मंत्री व विद्यमान आमदार रमेश जारकीहोळी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. रामदास कदम, नितीन बानगुडे पाटील यांच्यावर दोषारोप निश्चिती. महाराष्ट्राचे माजी मंत्री रामदास कदम आणि शिवसेना उपनेते नितीन बानगुडे पाटील यांच्यावरील खटल्याची सुनावणी बुधवार रोजी खानापूर न्यायालयात पार पडली. सुनावणी दरम्यान न्यायालयाने त्यांच्यावर दोषारोप निश्चित करत साक्षीदार आणि पंच असे मिळून चौघांना पुढील सुनावणीला हजर राहण्याचे आदेश दिले. या खटल्याची पुढील सुनावणी 14 मे रोजी होणार आहे. हा खटला 2006मध्ये खानापूर येथे झालेल्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्यासंदर्भात दाखल करण्यात आला होता. या खटल्यावर न्यायालयाने दोषारोप निश्चित केले असून पुढील सुनावणीत पुढील कायदेशीर प्रक्रिया पार पडणार आहे. दरम्यान रामदास कदम आणि नितीन बानगुडे पाटील यांचे खानापूर येथे सकाळी 11 वाजता आगमन झाल्यानंतर यशवंत बिर्जे, राजेंद्र पाटील, महादेव घाडी यांनी त्यांचे स्वागत केले. शुभम शेळके यांना जामीन मंजूर. कन्नड धार्जिण्या पीडीओशी मराठी भाषेत बोलण्याचा आग्रह धरलेल्या किणये येथील तरुणाचा सत्कार केल्यानंतर महाराष्ट्र किरण युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांच्यावर माळमारुती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली होती. त्यानंतर शुभम शेळके यांना जामीन मंजूर झाला आहे. त्यांची हिंडलगा कारागृहातून सुटका करण्यात आली. यावेळी धनंजय पाटील, मनोहर हुंद्रे, विजय जाधव, अशोक गगवे, नारायण मुचंडीकर, प्रवीण रेडेकर, प्रगोजी पाटील, राजू पाटील, अश्वजित चौधरी आदी उपस्थित होते. बेळगाव बाजारपेठेतील टरबुजाला ग्राहकांची मोठी मागणी. बेळगाव तालुक्यातील येळ्ळूर शिवार आणि तालुक्याच्या दक्षिण भागात मिळणारा टरबुजाचा देशी वाण बाजारपेठेत विक्रीसाठी आला आहे. यंदा खरबुजाचा असलेला चांगला दरही मिळू लागला आहे. आकारमानानुसार 50 ते 70 रुपयाला एक याप्रमाणे त्यांची विक्री केली जाऊ लागली आहे. उन्हाळ्यात मार्च ते एप्रिल महिन्यात हे फळ मिळते. इतर टरबुजांच्या सालावरून घट्ट आणि फिकट पिवळसर असतात. बेळगावातील टरबूज हा त्याच्या विरुद्ध आहे. वरून साल घट्ट व पातळ असते. आतील गर अगदी पिठासारखा मऊ असतो. त्यामुळे ग्राहक वर्गाने याची मागणी वाढवली आहे. ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले फळ हे आत्ता सध्या ग्राहकांची गर्दी खेचून घेत असल्याचे दिसून येत आहे.
बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात प्रकट दिन कार्यक्रम.
बापट गल्ली कार पार्किंग येथील संजीवन पादुका श्री स्वामी समर्थ मंदिरात सोमवार दिनांक 31 रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. विविध कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन मंदिराच्या वतीने विश्वस्त राजेंद्र गायकवाड यांनी केले आहे.
श्री स्वामी समर्थ. 30 मार्च 1925 साली गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्त सर्व माझ्या सनातनी बंधू भगिनींना माझ्याकडून आणि स्वामी समर्थ संजीवन मंदिराच्या कार्यकर्त्यांकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांचं कल्याण हो ही स्वामींच्याकडे प्रार्थना. त्याचबरोबर 31 तारखेला स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. 31 मार्च 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे आणि त्या दिवशी आम्ही संजीवन मंदिर बापट गल्ली कार पार्किंग येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्या दिवशी सकाळी 9 वाजता महाराजांना अभिषेक घातला जाईल. 12 वाजता नैवेद्य आणि आरती होईल आणि आरती झाल्यानंतर 12:30 12:45 वाजेपासून 4:30 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी 6 वाजता महाराजांचा प्रगट वेळ म्हणून केक कापण्याचा कार्यक्रम केलेला आहे वाढदिवसाचा निमित्त साधून. आणि संध्याकाळी 8:15 वाजता महाराजांना फलाहार आणि त्यानंतर आरती होईल आणि पुन्हा रात्री महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्या संपूर्ण दिवसामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत ऑर्केस्ट्रा भक्तिमय गाण्याचं ठेवलेलं आहे. त्याचबरोबर धनगरी ढोल ताशे आणि हरेराम हरेकृष्ण यांच्याकडून कोंबवाद्याचं वादन करून सर्व एरिया संपूर्ण हा भाग भक्तिमय करण्याचे ठरवलेले आहे. तरी स्वामी समर्थ भक्त मंडळ संजीवन मंदिर कार पार्किंग बापट गल्ली यांच्यामार्फत आम्ही सर्वांना आमंत्रण देतो की त्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे कार्यक्रम होणार आहे, त्याचबरोबर महाप्रसाद होणार आहे, त्या सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि सर्वांना स्वामी समर्थांच्या सेवेचा संधी मिळावी ही स्वामींच्याकडे प्रार्थना. स्वामी महाराज.
बैलहोंगल तालुक्यात वीज कोसळून एकाचा मृत्यू. बैलहोंगल तालुक्यातील सदगट्टी गावात वीज कोसळून एकाचा मृत्यू झाला असून 3 जण जखमी झाले आहेत. बसवराज नागप्पा संगोळ्ळी असे मृताचे नाव आहे. बसवराज याच्या पत्नीसह अन्य दोघेजण जखमी झाले. त्यांना बेळगाव जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शेतातील कामे आटपून घरी परत असताना वीज पडल्याने ही दुर्घटना घडली. PDO Vanajakshi Patil यांच्यासह नेसर्गी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.